बाबाजीच्या सान्निध्यामध्ये येऊन अतिशय परिश्रम करून बाबाजीच्या कार्यामध्ये स्वतःला झोकून देणारी मंडळी बाबा. ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा. जरी शैली ती नसेल पण भाव मात्र तोच आहे. शैली ती नसेल गायनाची म्हणा, शैली ती नसेल प्रवचनाची म्हणा, अंग ते नसेल म्हणा, पण भाव शरीर समर्पित केलेलं, देह समर्पित केलेलं आहे. आता विज्ञान युग आहे बाबा, विज्ञान युगामध्ये फार मोठ्या सुविधा आहे. पण ज्यावेळेला आमचे परमपूजनीय स्वामी नामदेवजी बाबा म्हणा, भोलेगिरी बाबा म्हणा, ही ज्या वेळेला बाबाजीला जॉईन झाले त्यावेळेला अतिशय दुर्गम काळ होता. असा त्याला नीट खायला नाही, प्यायला नाही, काही नाही, नुसतं काम आणि काम, काम आणि काम, याच्या पलीकडे काही नाही. रात्री 12-12 वाजतो, 1-1 वाजो, 2-2 वाजो, तरी पण जागं राहायचं. पुन्हा ब्रह्ममुहूर्त विधीला लवकर उठायचं, दिवसभर शेतीचे काम करायचं. असे अतिशय परिश्रम केलेली मंडळी देव, यांच्या कष्टाचं मोजमाप होणं शक्य नाही. आणि म्हणून जरी त्यांची साधी शैली असेल, साधं बोलणं असेल, पण कर्तृत्व फार मोठं आहे. म्हणून जोरात टाळी वाजून भोले स्वागत करतो. ये नंतर आता नामदेवी बाबाला आपण म्हणलं, ते म्हणतं असं इकडे किती बोलायला सांगा, पण इकडं नाही बोलत.